दिलेल्या सगळ्या योजना तुम्ही तुमच्या गावात 100% अंमलबजावणी केली तर 60 ते 65% काम तुमचं संपतं. फक्त ते योजनेची अंमलबजावणी प्रभावी झाली पाहिजे, ही व्यवस्था आपल्याला उभी करायची आहे. हा एक विषय सगळ्यात महत्वाचा आहे. आणि त्या योजनांची अंमलबजावणी करणारं गाव. आता मला सांगा, आयुष्यमान भारतची योजना मोदीजींनी आणली, 5 लाख रुपयाचा उपचार मोफत आहे, बरोबर आहे? गावातल्या किती माणसाकडे आयुष्यमान भारतचं कार्ड आहे? किती माणसाकडे आयुष्यमान भारतचं कार्ड आहे? आहे 10%, 15%, 20%. माझं म्हणणं आहे की 100% आयुष्यमान भारतचं कार्ड देणारं गाव, ते व्यवस्था आम्ही गावात उभी करू. गावात कॅम्प लागेल, फक्त तुमची जबाबदारी काय? गावातल्या प्रत्येक माणसाचं आयुष्यमान भारतचं कार्ड बनवून घ्यायचं. किसान सन्मान कार्ड, किसान क्रेडिट कार्डचा विषय असेल, छोटे छोटे विषय आहे. आता घरकुल आता बघितलं कधी नव्हती, आता तुमचे समृद्ध गाव भाग आहे, इथं घरकुलाचा विषय येतो माहित नाही मला, पण आम्ही तरी 50,000 टार्गेट आपल्या जिल्ह्याचं. पाठीमागच्या 10 वर्षात आपल्याला 10,26,000 घरं मिळाली 10 वर्षात. या वर्षी 7 महिन्यात 30 लाख घरं महाराष्ट्राला मिळालेली आहेत. या मिळालेल्या घरांची उभी करणारी यंत्रणा 100% ही घरं टार्गेट ठेवून तुम्ही 90 दिवसात कंप्लीट केली, ते गाव सर्वोत्तम शाळा असणारं गाव, सर्वोत्तम अंगणवाडी असणारं गाव, सर्वोत्तम स्मशानभूमी असणारं गाव, सर्वोत्तम रस्ते असणारं गाव, सर्वोत्तम पर्यावरणावर काम करणारं गाव, एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीवर आपण फोकस केलाय. गाव, गावाच्या गावगाड्याच्या विकासावर आजपर्यंत ही व्यवस्था आपण बघितलं की आबा असताना, आबा असताना ती व्यवस्था उभी राहिली होती की संत गाडगेबाबा अभियान आलं, हागणदारी मुक्त गाव आलं, तंटामुक्त गाव आलं, या योजना आल्या. त्यावेळी सरकार काहीच खर्च करत नव्हतं त्याच्यावर, हे गावच करत होतं. आज तर सरकार बी तुमच्या सोबत आहे आणि आता गावाने या सगळ्या प्रक्रियेमध्ये येण्याची भूमिका घ्यायची आहे. त्यामुळे आपण ही व्यवस्था उभी करतो, त्या व्यवस्थेमध्ये आपल्याला माझं एवढंच सांगणं आहे, आपण या ठिकाणी आता पहिलं बघितलं बक्षीस, 2 सरपंच आहे, तुझ्या गावात काम होते का माझ्या गावात काम होते, तुझ्या गावची शाळा चांगली का माझ्या गावची शाळा, एवढंच करायचं, याच्या बाकी वेगळा विषय काय नाही. ही व्यवस्था उभी करत असताना आपण राज्यात पहिलं गाव आलं तर त्याला 5 कोटी रुपयाचं बक्षीस आपण ठेवतो. एवढं बक्षीस मला नाही वाटत कुठल्या व्यवस्थेला उभं आहे. पहिल्या गावाला 5 कोटी, दुसऱ्या गावाला 3 कोटी, तिसऱ्या गावाला 2 कोटी, चौथ्या गावाला 1 कोटी. पण एवढ्या थांबलं नाही. तालुक्यात पहिल्या येणाऱ्या गावाला 25 लाखाचं बक्षीस आपण देतोय, तालुक्यात पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या असं म्हणजे ही व्यवस्था आपण उभी करतोय. आता ही मला प्रचाराचं व्यासपीठ मिळालं म्हणून सांगितलं, अधिकचं बोलणार नाही, याच्यावर खूप बोलायचा विषय, पण मी तुम्हाला एवढंच सांगतो की या सगळ्या व्यवस्था आपल्या सगळ्यांना उभ्या करायच्या आणि हे सगळं उभं करत असताना सरकार आपल्या पाठीशी आहे, चांगले शिव आपल्या पाठीशी आहेत, सगळ्याच ठिकाणी यंग अँड डायनॅमिक शिव आहे. व आपल्याला आज एका ठिकाणी आपलं मनापासून स्वागत करतो. आपण जे काय या ठिकाणी काम करून आज पुढारीचा सन्मान मिळवणं सोपं नाही आहे. पुढारी सहज कुणाला चांगला बनलेला दाखवावं मला, दाखवा, सहज कुणाला तरी चांगला म्हणेल पुढारी, सहज म्हणेल कुणाला चांगला नाही म्हणणार कुणाला, कारण पुढारीच्या कार्याच्या कक्षेमध्ये बसून आपण आपल्याला सिद्ध केलंय हे या निमित्तानं आपण केलेलं काम आहे. आपल्याला मी मनापासून या ठिकाणी आजच्या दिवशी मनापासून शुभेच्छा देतो. पुढारी आज जाधव साहेब इथे नाहीत, पण आपण पाटील साहेब इथं आहेत. शेवटी पाटील साहेबांचं हे सगळ्यांना हरीश, आपण सगळे हरीश पाटील इथं बसले आहेत. माझं आयुष्याचं.